नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 27 सप्टेंबर, 27 सप्टेंबरची दररोज सकाळी 6:30 वाजता आपण 20 प्रश्न पाहत असतो. प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. मित्रांनो, आपण जर नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ओके, चलो, आजचा कालचा प्रश्न होता, महिलांचा बॅलन डी ओर 25चा पुरस्कार कोणाला मिळाला? तर उत्तर होतं एटाना बोनामाटीला मिळालेला आहे. ठीक आहे. पहिला प्रश्न, अलीकडे झालेल्या वर्ल्ड फूड इंडिया 25चा भागीदार देश कोण आहे, कोण होता, असा आपल्याला पहिला प्रश्न विचारला होता मित्रांनो, लक्षात ठेवा. तर ह्याचं उत्तर आहे सौदी अरेबिया आणि न्यूझीलंड हे दोन्ही देश आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. अलीकडे झालेल्या वर्ल्ड फूड इंडिया 25चा भागीदार देश कोण आहे? सौदी अरेबिया आणि कोण आहे? न्यूझीलंड आहे. ठीक आहे, इन डिटेल पाहूया. वर्ल्ड फूड इंडिया है ना, तारीख 25 ते 28 सप्टेंबर 25, ठिकाण भारत मंडपम नवी दिल्ली, उद्घाटन PM मोदींनी केले, आयोजक अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय, भागीदार देश दोन आहेत, न्यूझीलंड आणि सौदी अरेबिया आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि फोकस देश आहे जपान, UAE, Vietnam, Russia. उद्देश अन्न प्रक्रिया उद्योग जागतिक गुंतवणूक वाढवणे, भारताची समृद्ध अन्न संस्कृती परंपरा जगासमोर मांडणे, तंत्रज्ञान नाविन्यपूर्ण प्रक्रिया व निर्णयात वाढीसाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य करणे. ओके, दुसरा प्रश्न, 22 सप्टेंबर 25 रोजी संरक्षण दल प्रमुख जनरल अनिल चव्हाण यांनी ट्राय सर्व्हिस अकादमी तंत्रज्ञान कार्यशाळेचे उद्घाटन कोठे केले आहे? तर मित्र लक्षात ठेवा, तर तो नवी दिल्लीमध्ये केलेला आहे. काय आहे? 22 ते 23 सप्टेंबर, ठिकाण मानकेशा सेंटर नवी दिल्ली. संरक्षण प्रमुख जनरल अनिल चव्हाण, उद्दिष्ट सशस्त्र दल आणि शैक्षणिक संस्थांमध्ये नवोपक्रम आणि सहकार्य वाढवणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. ओके, पुढे तिसरा प्रश्न, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयातून कोणी आपले सदस्यत्व काढून घेतले आहे, असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर कोणत्या देशांनी सदस्यत्व काढून घेतलेलं आहे मित्रांनो? पाहायला गेलं माली, नायजर, बुर्किना फासो या तिन्ही देशांनी काढून घेतलेलं आहे. ठीक आहे, माली, नायजर आणि बुर्किना फासो. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन. चौथा, डॉक्टर APJ Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन अलीकडे कोणत्या शहरात झालेले आहे? आपल्याला कोणत्या शहरात झालेले आहे आपल्याला विचारले तर ते पटनामध्ये झालेलं आहे. इन डिटेल पाहूया काय आहे. अलीकडेच उद्घाटन बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार, राजेंद्र नगर पटना येथे 21 एकर क्षेत्रावर बांधले गेले. पायाभरणी 1 मार्च 2012 रोजी झाली होती. उद्दिष्ट विज्ञानाचे मूलतत्वे, उपक्रम तत्वे आणि सर्वसामान्य सोप्या पद्धतीने समजून देणे आणि लोकांना विज्ञानाकडे आकर्षित करणे. ठीक आहे, APJ Abdul Kalam science सिटीचे उद्घाटन कुठे झाले? पटना, बिहारमध्ये. पुढे, जगातील चौथा सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर ज्युपिटर कोणत्या देशाने लॉन्च करण्यात आला? कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला? ठीक आहे, नाव काय? ज्युपिटर नाव आहे. मित्रांनो, नाव लक्षात ठेवा, ज्युपिटर. ठीक आहे, तर कोणत्या देशाने? जर्मनीने. लक्षात ठेवा, जर्मनीने काय केलंय? हा विकसित केलेला आहे. ठीक आहे, ज्युपिटर लॉन्च केलेले देश जर्मनी, जुलिच है ना, सुपर कॉम्प्युटर सेंटर जर्मनी. जगातील स्थान चौथे, युरोपमध्ये स्थान सर्वात वेगवान सुपर कॉम्प्युटर, गती 1 एक्साफ्लो पेक्षा जास्त. ठीक आहे, ओके. वैशिष्ट्य जगभरातील हवामान बदल संशोधन, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि औषध संशोधन इत्यादी क्षेत्रात वापर होणार. ठीक आहे, ओके. पुढे सहावा प्रश्न, भारतीय हवाई दलातील मिग-21 विमानाची शेवटची तुकडी कोणती होती असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर होतं लक्षात ठेवा 23 स्क्वॉड्रन पॅन्थर्स, लक्षात असू दे. ठीक आहे, पहिले सुपरसॉनिक लढाऊ विमान मिग-21 1963 मध्ये भारतीय हवाई दलात दाखल झाले है ना. 62 वर्षाच्या सेवेनंतर 26 सप्टेंबर 2025 रोजी चंदीगड येथे शेवटची तुकडी 23वी स्क्वॉड्रन पॅन्थर सेवानिवृत्त झाली. कारगिल युद्ध 1999, बालकोट हल्ला 2019 यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती हवाई दलातील मिग-21 विमानाची शेवटची तुकडी. ओके, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सातवा, कोणत्या देशाने अलीकडे 2030 पर्यंत कार्बन उत्सर्जनात 43% कपात करण्याची आणि 2050 पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जन गाठण्याचे उद्दिष्ट जाहीर केले आहे? तर ते टार्गेट केले मित्रांनो ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाने. ठीक आहे, ऑस्ट्रेलियाने अलीकडे 2030 पर्यंत 2005च्या पातळीपेक्षा कार्बन उत्सर्जन 43% कमी करण्याची आणि 2050 पर्यंत निव्वळ शून्य उत्सर्जन गाठण्याची योजना जाहीर केली आहे. कोणत्या देशाने? ऑस्ट्रेलिया नावाच्या देशाने. ठीक आहे, आठवा प्रश्न. ठीक आहे, जनरल अनिल चव्हाण CDS पदाचा कार्यकाळ कितीपर्यंत त्यांचा वाढवण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर मित्र हो, लक्षात ठेवा, 2026 पर्यंत वाढवण्यात आलाय. भारताचे chief defence staff general Anil Chauhan यांच्या कार्यकाळात 30 मे 2026 पर्यंत वाढ करण्यात आली. 1981 पासून सैन्यात असून बिपिन रावत यांच्यानंतर CDS भूषवणारे दुसरे व्यक्ती आहेत. CDS भूषवणारे दुसरे व्यक्ती आहेत. ठीक आहे, ओके. नववा प्रश्न, ठीक आहे, खालील कोणत्या राज्यात 524 वर्ष जुन्या त्रिपुरा सुंदरी मंदिराचे पुनर्विकासात संकुल उद्घाटन करण्यात आले आहे? ठीक आहे, असा आपल्याला प्रश्न विचारला जाते. त्रिपुरामध्येच आहे. कोणत्या राज्यात आहे? त्रिपुरा. नाव काय? त्रिपुरा सुंदरी मंदिर. ठीक आहे, कुठे आहे? त्रिपुरामध्ये. उदयपूर, गोमती जिल्हा, त्रिपुरा. उद्घाटन PM Narendra Modi. हे मंदिर 51 शक्तिपीठांपैकी एक आहे. प्रसाद योजना तीर्थक्षेत्र पुनर्जीवन आणि आध्यात्मिक वारसा वाढ या अंतर्गत सुरू करण्यात आलेला आहे. सुमारे 7 कोटी रुपये दिलेले आहेत. धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे मानले जाते. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन 10वा, अलीकडेच भारत युके मुक्त व्यापार करारातील भूमिकेसाठी लिव्हिंग ब्रिज पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर कोणाला देण्यात आलेला आहे? तर आपण जर पाहायला गेलं के स्टार्मर यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, हा तर आपण बघूया, पाहूया. ठीक आहे, Living Bridge Award India Business Group कडून दरवर्षी दिला जातो. म्हणजे जे इंडिया सोबत प्रॉपरली बिझनेस करतात, चांगला बिझनेस करतात, त्यांच्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. आणि ते कुठे, उद्दिष्ट काय? भारत युके दरम्यान व्यापार, शिक्षण, संस्कृती, राजनैतिक क्षेत्रात सहकार्याला प्रोत्साहन देणे. 2025 मध्ये पुरस्काराची चौथी आवृत्ती झाली आणि 2030 पर्यंत भारत युके द्विपक्षीय व्यापार डॉलर 120 अब्जापर्यंत वाढण्याची योजना आखलेली आहे. तर के स्टार्मर यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे, ओके. 11वा प्रश्न, गृहमंत्री अमित शाह यांनी स्टार्टअप कन्व्हेनचे उद्घाटन कोठे केले आहे? ठीक आहे, कोठे केलेलं आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर त्यांनी गांधीनगरमध्ये केलेलं आहे. कुठे? गांधीनगर. थीम काय? उत्पन्न करा, नाविन्यपूर्ण करा आणि गती वाढवा. स्टार्टअप कन्व्हेनचे उद्घाटन केलेले त्यामध्ये थीम आहे. 12वा प्रश्न, अलीकडे कम्युनिकेशन अकाउंट्सचे नियंत्रक जनरल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर आपण जर पाहायला गेलं तर वंदना गुप्ता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. 13वा प्रश्न, दरवर्षी जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस केव्हा साजरा केला जातो? तर मित्रांनो याचं उत्तर आहे 26 सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. 14वा प्रश्न, व 25चा प्रतिष्ठित पहिला डायबिटीज ग्लोबल इम्पॅक्ट प्राइज कोणाला देण्यात आलेला आहे? तर डॉक्टर व्ही मोहन यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, पुढे 15वा प्रश्न मित्र हो, मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? तर आपलं राज्य महाराष्ट्र. नेक्स्ट 16वा प्रश्न, अलीकडेच युनायटेड किंगडम, कॅनडा आणि कोणत्या देशाने पॅलेस्टाईनला एक राज्य म्हणून मान्यता दिली आहे? तर ऑस्ट्रेलियाने सुद्धा मान्यता दिलेली आहे. 17वा प्रश्न, डिसेंबर 25 मध्ये कोणत्या अंतराळ संस्थेने गगनयानच्या अनक्रूड मिशनवर व्योममित्र हा AI सक्षम अर्ध मानवीय रॉबोट लॉन्च होणार आहे? तर उत्तर आहे इस्रो करणार आहे. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन 18वा, रागासा चक्रीवादळ हे कोणत्या देशाने नाव दिलं आहे? माहिती आहे ना, कोणताही देश नाव देतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, तर रागासा हा कोणी दिलाय? तर फिलिपाईन्सने दिलेला आहे. ठीक आहे, आणि 24-25 मध्ये काही महत्वाची वादळ आहेत आपल्याला ती पाहायची आहेत. शक्ती मे 25 मध्ये बंगालच्या उपसागरात आला होता, श्रीलंकेने नाव दिलं होतं. अल्फ्रेड ऑस्ट्रेलियाच्या दक्षिण पूर्व किनार भागात आणि नाव ऑस्ट्रेलियाने दिलं होतं. जोड मार्च 25 मादागास्कर आणि मोझांबिक मॉरिशसने दिलं होतं. डिकेल्डी दक्षिण पश्चिम हिंदी महासागरात आलं होतं. चिदो डिसेंबर 24 मोझांबिक मध्ये आलं होतं, नाव मॉरिशसने दिलेलं होतं. काही महत्वाचे 4-5 आहेत जे सध्या लेटेस्ट आहेत, आपण ते पाहिलेलं आहे. ठीक आहे, शक्ती एक लक्षात ठेवा. ठीक आहे, बंगालच्या उपसागरात आलं होतं आणि श्रीलंकाने नाव दिलं होतं. पुढे 19 लीड्स 25 कोणत्या उपक्रमाच्या 10 वर्षाच्या निमित्ताने लॉन्च करण्यात आलेला हा प्रोग्राम आहे? तर उत्तर आहे मेक इन इंडिया अंतर्गत. 20वा प्रश्न, बुद्धिबळ विश्वचषक 25 कोठे आयोजित होणार आहे? तर ते मुंबईमध्ये आयोजित होणार आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न, शक्ती चक्रीवादळाला कोणत्या देशाने नाव दिले आहे? ऑप्शन आहे भारत, श्रीलंका, मॉरिशस, ऑस्ट्रेलिया. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं की उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण रोजच्या रोज महत्वाचे पाठ सगळे 20 प्रश्न घेत असतो. प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा असतो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.